श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या ऊस विकास योजनेअंतर्गत गुरुवार दिनांक 21 सप्टेंबर 2023 रोजी सकाळी 9 वाजता श्री क्षेत्र ओझर येथील सांस्कृतिक भवन येथे भव्य शेतकरी मेळावा आणि भव्य बुलेट लकी ड्रॉ सोडतीचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांनी दिली आहे. ऊस उत्पादक शेतकरी व सभासदांना पूर्व हंगामी व सुरू ऊस लागवड आणि खोडवा राखण्यासाठी प्रोत्साहन देण्याकरिता भव्य लकी ड्रॉ योजना संचालक मंडळाच्या बैठकीत जाहीर करण्यात आली होती. त्यानुसार कार्यक्षेत्रातील सभासद व ऊस उत्पादक यांच्यामधून जे शेतकरी किमान 20 गुंठे पूर्व हंगामी व सुरू ऊसाची लागवड करतील, तसेच खोडवा राखून सदरचा ऊस गाळप हंगाम 2022-23च्या गाळप हंगामात गळीतास पुरवठा करतील, ते शेतकरी या योजनेत पात्र होऊन त्यांच्यामधून 600 शेतकऱ्यांचा एक ग्रुप तयार करून त्याच्यातून एक भाग्यवान विजेता निवडला जाईल, असे संचालक मंडळाच्या बैठकीत ठरवण्यात आले होते. त्यानुसार सदर योजनेस ऊस उत्पादकांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देऊन सुमारे 8547 ऊस उत्पादक या योजनेस पात्र झाले आहेत. योजनेच्या निकषाप्रमाणे एकूण 14 ग्रुप तयार करण्यात आले असून प्रत्येकी एका ग्रुपमधून एक बुलेट अशा तब्बल 14 बुलेट भाग्यवान शेतकऱ्यांसाठी लकी ड्रॉ पद्धतीने सोडत काढून मिळणार आहेत. सदर कार्यक्रमात मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख पाहुणे वृक्षसंवर्धक व सह्याद्री देवराईचे संस्थापक अभिनेते सयाजी शिंदे हे उपस्थित राहणार असल्याचे सत्यशील दादा यांनी सांगितले. ह्या शेतकरी मेळाव्यास सर्व सभासद व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन देखील चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांनी केले आहे.
जय शिवराय. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या सर्व संचालक मंडळांनी काही दिवसापूर्वी एक निर्णय घेतला होता. 22-23च्या गळीत हंगामाला पूर्व हंगामी, सुरू आणि खोडवा हा ऊस जो शेतकरी विघ्नहर कारखान्याला नोंद करेल आणि तो क्रशिंगसाठी पाठवेल, त्याच्यासाठी कारखान्याने बक्षीस म्हणून लकी ड्रॉ पद्धतीने बुलेट देणार असं जाहीर केलं होतं. आणि प्रत्यक्षात खरं तर त्या ऊसाचा तो ऊस आला, त्याचं गाळप झालं आणि आता नवीन गळीत हंगाम सुरू होणार आहे. त्या अगोदरच जो माग संचालक मंडळाने आम्ही जो जो निर्णय घेतला होता, त्या त्या निर्णयाला अधीन राहून खरं तर हा कार्यक्रम आता आम्ही येणारा गुरुवारी 21 तारखेला विघ्नहर सांस्कृतिक हॉल, ओझर या ठिकाणी सकाळी हा कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. या मेळाव्यामध्ये सर्व शेतकरी या ठिकाणी सामील झालेले आहेत. ते शेतकरी जवळपास 8500 शेतकऱ्यांनी या लकी ड्रॉ मध्ये सहभाग घेतला होता आणि प्रत्येक 600 शेतकऱ्यामागं एक बुलेट देण्याचं आम्ही त्या ठिकाणी शब्द दिला होता. त्या पद्धतीने 611 शेतकऱ्यांचा ग्रुप करून असे 14 बुलेट आम्ही लकी ड्रॉ पद्धतीने त्या ठिकाणी आपण सर्व शेतकऱ्यांना कारखान्याच्या माध्यमातून देणार आहोत. या कार्यक्रमाला चा लकी ड्रॉ आणि भव्य शेतकरी मेळावा आपण या निमित्तानं आयोजित करतोय. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सह्याद्री देवराईचे प्रमुख आणि आपल्याला माहीत असलेले प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे या कार्यक्रमाला शेतकऱ्यांना मार्गदर्शन देण्यासाठी उपस्थित राहणार आहे. खरं तर झाडे लावा झाडे जगवा, अनेक झाडे लावण्यासाठी शेतकऱ्यांना खरं तर त्या ठिकाणी प्रभावित करण्यासाठी त्यांनी अनेक कार्यक्रम कामं केलेली आहेत, अनेक कार्यक्रम केलेले आहेत. तर मार्गदर्शन म्हणून त्या ठिकाणी ते उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर लकी ड्रॉ आपण सगळ्या शेतकऱ्यांच्या उपस्थितीत, अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत, मग त्यामध्ये आपले खासदार असतील, आमदार असतील, माजी आमदार, जिल्हा परिषद सदस्य किंवा सभापती, मार्केट कमिटीचे सदस्य, तालुक्यातील विविध सदस्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व नेते मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. आपणही या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहा. सकाळी गुरुवारी 21 तारखेला सकाळी 9 वाजता हा कार्यक्रम ओझर या ठिकाणी सांस्कृतिक हॉलला होणार आहे. मी सर्व विघ्नहर परिवार, सर्व संचालक मंडळी, अधिकारी, कर्मचारी, सभासद, शेतकरी सर्वांच्या वतीने आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.